मॉर्निंग, Navnath Patil ब्लॉगमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आता जस्ट आंघोळ वगैरे केले आणि उठून सरळ नाश्ता आणायला चाललो आहे. मी नाश्ता आणायला चाललो आहे कौशाला. तिथे इडली मेंदूवडा मस्त भेटतो. बाबा बोलतो मला आण, रिद्धी बोलते, रिद्धी तर झोपले. सविताला आणि रिद्धीला आणि माईला इडली पाहिजे फक्त. आणि आपल्याला काय पाहिजे ते घेऊ तिथं. आता तुम्हाला दाखवतात तिथे गेल्यावरतीच. चला, आणि आज आपल्याला जायचं थोडा बाहेर. कुठं जाणार आहे ते पण मी सांगेन तुम्हाला नंतर. चला. पण आले कौशल आले आहे बघा. एक आपल्याला चप्पल घेतली. चप्पल माझी थोडी हे झाली आणि याच्यामध्ये नाश्ता घेतली, इडली आणि मेंदूवडा. समोर तिथं अण्णा आहे बघा, एक समोर दिसतो, ते समोर दिसतो ना ब्ल्यू छत्री, तिथं त्याची इथं गर्दी जाम झाली आहे. त्याची तर ते इडली मेंदूवडा भेटते. चला आता जाऊ घरी. अजून काय लाईट सकाळची जेल आहे, येतं जातं येतं जातं, बस एवढंच काम करते लाईट. चला आपण आलो आता मस्त की नाश्ता घेऊन आपल्याला आणि चप्पल. चला. अरे माऊ झोपली इडली खायची तर. इकडे बघा कशी झोपली बिचारी. इडली लवकर उठले ना आज, बरोबर 10 वाजले, झोपली ती आता. मॅडम उठली का? माझी मॅडम, माझी मॅडम ना उठली. अरे बापरे, ही माझी मॅडम बी झोपले. मस्त की मेंदू वडा आणि इडली आपला. तो म्हणतो त्याच्या गाडीचा ऑइल हे झालता, लेवल कमी होती. तर तो म्हणतो दादा बोलतं कसा काय बोलतं. तर मी त्याला बोललो तर बरं त्याच्यामध्ये बरं ना लेवल बरं हायवर ना न्यायची ती, त्याच्या दांडीवर एल आणि एच हे दोन लाईन असतात. तर एल म्हणजे लो आली आणि एच म्हणजे हाय आली. तर हाय याच्यावर त्यांना हायची लाईन आहे ना ते तिथपर्यंत टाकायचं, त्याच्यावरती जास्त काही टाकायचं ना ऑइल. तर तो जास्त ऑइल टाकला तर मग परत तो गाडी मग चालायला थोडा प्रॉब्लेम होतो. तो विचारायला आला होता मला तो. चला इकडे चालले, इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ ना. ए बाबा पोर
अक्का टाकला कुठला असता.
काय झालं बोटाला लागा? कशा काय कशा लागा सांग, त्याला लागला. इकडे बघा बाबा काय खातो बघा. आज बाबाला श्रीखंड पुरी दिली आई. इकडे बघा हिने छोटू ओली आणले, रिद्धी आणली छोटू मला.
नाही, तुम्हाला.
मला आणले का? मला वाटलं छोटूला रिद्धीला आणले का बरं छोटूवाला. यो काय बाबा कुठे लागलं माझ्या पिल्लूचे?
छान लागते.
कुठे दाखव मला, दाखव पप्पाला, दाखव दाखव पप्पाला. इनी इनी कुठे लागवला?
अरे खाऊन बघा, चांगला खातात किंवा पिवाचा.
अशी लासली ती, कशी लासली? कुठे?
घ्या.
इथे लासली. हा अच्छा ठीक आहे, चल.
तुम्हाला असले गौरी.
खायची का? खा तुम्ही.
मी खाल्ल्या दोन एक.
म्हणजे याच्यावर हे करून दे, कशी लागतं बघू दे जरा. बस मस्त लय भारी आहे.
याच्यात ना हे टाकलेलं.
ब्रँडेड नाही बेटा, भाजली.
ब्रँडेड नाही, तो कोलगेट लाव ना जाल.
इकडे माई बघा कशी खाते.
120 पे चल रहे हैं हम यहाँ और 9.8 बहुत तगड़ा भाई.
कसं आहे? मस्त आहे. डबल का डबल का डबल का डबल का?
9 मैं पता है क्या, अभी तो देखो इंडिया में अपने
ही बघा श्रीखंड कशी खाते बघ. रिद्धीचं बघा काय चाललंय.
कुछ कुछ कंट्री
हे काय ती बघ तिथं ना.
200-200 रुपए डीजल का रेट है.
काय रिद्धी असं आहे?
लीटर INR में कन्वर्ट करें क्योंकि हमारा करेंसी थोड़ा वीक हो जाएगा वहां जाके.
ही बघा कशी खाते.
वहां पे भी अब देखो बिना डीजल के तो गाड़ी चल नहीं सकती.
<laughs> चाटून चाटून खाते, <laughs> चाटून चाटून खाते ही.
तो ओवरऑल मुझे ऐसा लग रहा था कि भाई अगर मैं बहुत तेज चलूं, जैसे नॉर्मली मैं अपने हिसाब से चलता हूँ ना.
दिदे.
करतो का माहिती पाटणावर माझे लागली काहीतरी, तो साफ करतो ती. इकडचा गेला का? हा ये बघा माझा टिल्लू. अ टिल्लू मर्चंट, टिल्लू मर्चंट. यो बोटाच्या चुकून चुकून खाते. कशी खाते? अशी खाते. हा इकडे बघा कशी चुकते बघा. माऊ कशी चुकते? हा काय आहे तो? काय आहे? काय आहे? काय क करत गोया <laughs> बोलताना हिला काही बी जाते, काही बी कानाला काही बी बोलते ही.
श्रीखंड आहे श्रीखंड.
चालेल, निघलो जायला. आणि दुसरी गोष्ट अशी आहे, तर घड्याळ बनवायचा होता, पण परत आता लफडा असा आहे का ते घड्याळाला वॉच हे करावं लागेल ना. राहू दे आता, वेळेवरच बघता आता कळ द्या. त्याचा पट्टा तुटला, पट्टा घड्याळाचा, पण राहू दे, चल बघूया. ते चाललो आता पावसाला चाललो मामाकडे, तिथे चाललो. कुठं आले? ज्या आईच्याकडे घरी. अरुणा जागी अरुणा खेळतंय काय करतंय? अय
काय आई बघते बघ.
ऐ इकडे भाई बघ, मना बघली की या करते ती काय. ऐ अ अर्णा,
काय
ऐ अर्णा, ए इकडे बघ.
ए इथे बघ, इथे बघ, इथे बघ.
ए ए ए ए ए ये कपडा मग परफेक्ट भेटले हा. घे मग आपण नको पाणी, राहू दे पाणी.
परफेक्ट मापात घे.
ए अर्णा, अरे
आई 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 जा दीदीचे.
येते आता, येते कधी दीदी, नीट घ्या बच्चा. रिद्धीनी चिप्स खाली आणि मोबाईल बघते. इकडे सवितानी जेवण बनवून आणले इकडे, बोलतो जेवूनच जावा. चाललेलो असं आता चाललो होतो मी बायकडं, तेवढ्यात ती बोलते नाही आता तुम्ही जेवूनच जावा बोलतो. मग तिने बघ भाजी दाल भात केले आणि हे आहे शिंगांची भाजी, मिक्सी भाजी, खाजवली आणि सुरण. ती झोपली बघा तिकडे, अर्णा झोपली, अर्णा. काय आता स्टेशनला त्या साईडला झालो स्टेशनच्या. प्लॅटफॉर्म क्रमांक 1 लोकल बी ट्रेन बघा तिकडे बघा, हे बघा, हे बघा कसं कुत्र्यांच्या मागे लागले बघा. हे करायला गाडी पाठीमागे इकडे या साईडला, बापरे इथं ठेवायची तर तिकडे पाठीमागे तेवढं लांब ठेवली त्यांनी गाडी. आता ईशात चालत चालत जायला लागेल तेवढा लांब. गाडी कुठं बघा तिकडे तिकडे पार तिकडे एकदम तवरा चालत चालत जायला लागेल आता. बघूया आता कुठं गाडी आहे. तिकडे तेवढं लांब गाडी. अलो चल, काही गाडी ठेवली आवरे लांब. आणि बघा किती सामान लोड करतात. आता मी गेला नैनानी, माझा काम आज सगळा नैनानी गेला काय, सगळा बॅगा बिगा लावायचा माझा काम नैनानी गेला आज. इकडे बघा सगळा बॅगा बिगा लावले.
त्याच्यात काय
अरे थैलीचा पॅकेट. हे बघा, पण रस्ता थोडा यांचा इथला थोडासा खराब आहे, जास्त नाही, फक्त पाणी साठलं एवढा, बाकी रस्ता चांगलाच आहे.
एवढी जणं आहेत आम्ही यावेळेस बघा सर्व. नयनाला कालांतरापेक्षा आत्ता बसते ती मागं, पण माझी गाडी काय आवाज
त्याचा ब्लूटूथ
कोणता नाही, माझा नको, कर कर कोणी पण करा, मी नंतर माझं गाणी लावीन
मामा करा तुमच्या कनेक्ट.
ए केला ब्लूटूथ, चल चालू.
तर लावीन.
हा झाला कनेक्ट.
तर बघा रस्ता कसा आहे, एकदम चिखल चिखल आहे, पाणी जायला रस्ता नाही ना, म्हणून त्याच्यामुळे असा होतो प्रॉब्लेम. ठीक आहे चला. शेट आपला गाडी चालवते मस्त की, तो मला सांगतो चालू, मी म्हणलं थोडासा चालू मग घेता बरं मी. तर आल्या पंपावर डिझेल टाकायला, मस्तपैकी डिझेल टाकू गाडीमध्ये आपल्या. इकडे बघ याने कसं उशीर होली बा. <laughs> ये तू मस्त की फायनली आता डिझेल टाकले, मस्त की फुल केली टाकी आपली. टाकी फुल म्हणजे जवळजवळ ऑलमोस्ट टाकी फुलच झाली.
हा काय नको आता नको,
इकडे बघा फक्त 3 गाड्या बाकी आहेत,
एसी लाव ना मग.
हे केले. चला आता निघू पुढं.
तो झोपले ना आता. आता आम्ही कल्याणमध्ये पोहोचतोय. आता स्टेअरिंग मामाच्या हातात.
दिले आता ईशा मामा लास्ट पर्यंत गाडी चालवेल. <laughs>
बोल ना काय.
दाखवतो आता पुढे गेल्यावर काका मी. तर मुरबाडला पोहोचले आता, वाजल्यान 5 वाजून 26 मिनिटं आहे. बघा मुरबाड बस डेपो आहे, तो बस निघले इथून. आता बस डेपो आहे मुरबाडचा. दुसऱ्या बसेस वगैरे इकडे लागले नाहीत. आणि पप्या गेले काही हाणाला इकडे कंट्रोल यांना जाऊ ते बघायला गेले. त्या इथं थोडा मला बायला कॉफी प्यायची, ब्लॅक कॉफी. प्रांजलला आल्या फॅमिली रेस्टॉरंटला जरा जाऊन येतो जरा इकडं थोडा, मग तुम्हाला भेटता मी. पण जेव्हा जेव्हा इकडे प्रांजल हॉटेलला येतो तेव्हा यांच्याकडनं आपण ही तिरुपती अगरबत्ती आहे, ही तिरुपती अगरबत्ती, हिचा स्मेल एवढा चांगला आहे आणि इतका सुगंध एवढा भारी आहे ना का ती लावली ना का कोणी पण माणूस तिथून जाईल ना तर विचारच विचारेल का बाबा ही तुम्ही अगरबत्ती कुठून आणली म्हणून. पण मी त्यांना सांगतो की मी अशा अशा ठिकाणून लांबून आणलेली आहे. तर त्याच्यामुळं कसं तो समोरचा माणूस सांगतो कधी गेला बिला तर तुम्ही तर मला सांगा. तर हे बघा या दादांचं जे दुकान आहे प्रांजल हॉटेलच्या बाजूलाच आहे त्यांचं हे दुकान, त्यांचंच आहे ना हे, त्यांचं अगरबत्तीचं आहे पूर्ण. इथं तुम्हाला जे पाहिजे ती अगरबत्ती भेटेल, पण मला जास्त करून हीच अगरबत्ती लय आवडली, त्याच्यामुळे मी हीच घेतली. आता पण मी 2 घेतल्यात आणि हा एक आनंदाने घेतला आहे. सो तुम्हाला जर लागला ना क्वालिटी तर सांगायची गरजच नाही, ती मी ना सांगू, तुम्ही जरी मला विचारलं क्वालिटीचं तरी मी सांगू शकतो की क्वालिटी काय आहे तिची. ती जो लावतो ज्याने घेऊन गेला त्यालाच माहिती आहे ही काय क्वालिटी आहे तिची आणि काय हे आहे. म्हणून मी नेहमी आल्यानंतर मी इथं घेतोच घेतो ही. सो तुम्हाला पण जर लागली तर इथं प्रांजल हॉटेलच्या बाजूला त्यांचं दुकान आहे, शॉप आहे, या घेऊन जावा तुम्ही.
मी गाडीने ठेवून देतात आहे, कारण मी दोन मला घेतलं. ताईने मला आजच विचारलेला का ते अगरबत्ती आणा आपण जायचं का. तर मी तिला बोललो का आपण जाऊ अगरबत्ती घ्यायला, गणपती पण येणार नाही असा, पण आता हे असं टेम्पररी घेतलं मी सध्यासाठी. सो चला आता ते ठेवता आतमध्ये न मग जाऊ. काय रे मॅडमनी खेळला आई पिऊन बी दिला तुमचा थांबला बी ना म्हणा तुम्ही.
पिला त्याला चहा पिला बोला.
बायची वाले ब्लॅक कॉफी, कॉफी काय काली कशी पिवते ती, मला नाही जाणार ती. तुम्ही काय पिता?
तुम्ही चार मागवायचं होतं.
पुरं काय खाते काय काहीतरी खा, काही बी खालाच नाही आणि सकाळपासून ना. आता निघलो आम्ही इथून. त्यांची ब्लॅक कॉफी वगैरे सर्व्हिस झालेली आहे. आता आपण जाऊ. पक्का काय घ्यायला गेलं आता अजून वाटतं काय त्याने घेतला का निघू इथून.
मला काय देतं तुम्ही दाखवलं असतं ना मी.
चला हे बघा आता हल्ली मला वाटतं 7:30 वाजले. घाटात पाणी पाऊस अजिबात नाही आहे आणि पुढं रस्ता लय खराब आहे थोडा, त्याच्यामुळे चालले आस्ते आस्ते एकदम आपला कारभार. रस्ता लय खराब झाले माळशेज. मागच्या वेळेस तरी नव्हता पण आता या वेळेस खराब झाले जाम. रस्ता खराब जाम आहे आणि पण पाऊस नाही अजिबात इकडे. आपल्या इकडे पण पाऊस नाही ना, इथे पण पाऊस नाही. आता हल्ली सध्या माळशेज घाटातच आहे मी. कुठं कुठं खड्डे झाले, रस्ता बराचसा खराब झाले.
सावकाश चाललो आम्ही.
आम्ही चाललो आलो आलो एकदम. चला दाखवतो आता पुढं.
ए, मस्ती करू नका बोलते ना.
इकडे बघा समोर फॉग आहे, पण एवढा बी नाही आहे फॉग, जास्त नाही आहे, कमी आहे. नाहीतर नाही आम्हाला जाम फॉग भेटतो इथे. हे बघा पुढं फॉग बघा आता किती आहे. आता इकडे पुढं फॉग आले जाम. हे बघा इथून फॉग चालू झाला, काहीच समजत नाही, काहीच दिसत नाही इथं आता.
मामा नको नको. गावाचं नाव आहे.
नाही का?
घाट संपला.
त्याच्यावर ना काहीतरी माहिती लिहिली.
गरम वाफ मारा चालू केली.
नाही.
हा.
कुठे एसी कुठे चालू होती?
ते आपल्याला वाचायला नाही भेटणार, पण लगेच नाही. मामा कशी उलटी करू मी, पोट पुरा खाली.
इकडे बघा, आम्ही आल्या वरती आल्या आणि इकडे बघा पाण्याने झोर घेतलं वरती घाटावर चढलो तर
आमच्या होता या घरात.
जाम पाणी पडतं इकडे.
उलटी येत.
आल्या मस्त की या वायकर्स हॉटेलला प्युअर व्हेज येतो वायकर्स. चला या आता मस्तपैकी जेवू आता.
दाखवतोय.
नाही ना उतरतं बाय उतरल्यान लोक. चला आता जेवू मस्तपैकी, मग भेटू. ही लोक बसल्यान जेवायला सगळी मस्तपैकी आणि आम्ही ते बसू त्या टेबलवर मस्तपैकी. की जेवण जेवलो. हे बघा मस्त भाकर खाली आपली लाल आणि दुसरा ही लोक ही चिल्ली आणि दाल तडका होता आणि व्हेज कोल्हापुरी होती. बाला जेवतं आणि इकडे बघा इकडे अजून एक जेवतान.
संपला तेव्हा इकडे बघ.
आमचं तर जेवण झालं बाबा मस्त आहे की. आता मस्त आहे की गाडीत बसू आणि सपासप गाडी काढू आता डायरेक्ट थांबायला आपले <laughs> घरी दादाची इथं. <laughs> चला भेटा नंतर तुम्हाला थोड्या वेळानंतर. मला वाटतं 10 वाजायला आले, 9:30 10. आता जेवण वगैरे झाले आपलं मस्तपैकी. आता आम्ही निघलो जायला. आहे बघा ही लोक आता तिथं आहेत, येतील गाडीत बसतील का आपण निघू डायरेक्ट सरळ जाऊ तिकडं घरीच. चला भेटता आता नंतर तुम्हाला तिथं पोहोचल्यानंतर. किती वाजता पोहोचता ते तुम्हाला सांगता आता मी. आताच तिथं पोहोचल्या 11 वाजता पोहोचल्या इथं. आता वाजल्यान 12, कारण आम्ही असं टाइमपास करायला लागलो आणि ही लोकं पण इकडं जागे आहेत बघा. तर 12 वाजल्या आणि ही लोकं अजून झोपत नाही. इकडे बघा यांना झोपा, इकडे बघा घरात 12 वाजल्या ही लोकं झोपत नाही बघा. वहिनी बी, वहिनीला जसं काय असं वाटतं का दिवस आहे अशी वहिनी खुर्चीत बसले
आम्हाला तर झोपच येत नाही, तर काय करू आम्ही?
बघा. इकडे काय झोपत नाही त्यांना, हिला तर काही सांगूच नको. चला आता तुम्हा सर्वांना good night, bye bye, tata. अशाच नवीन ब्लॉगमध्ये आपण उद्याच्या भेटू तुम्हाला. बाय, टाटा.